नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel वरती आज आपण पाहतोय चालू घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 10 एप्रिल. 10 एप्रिल रोजी आपण पाहतोय महत्वाच्या घडामोडी, चालू घडामोडी पाहतोय जे आपल्याला उपयुक्त आहेत मित्रांनो. आणि सर्व काही अभ्यासासाठी, प्रत्येक एक्झामसाठी आपल्याला उपयुक्त असणारा घटक म्हणजे चालू घडामोडी. ठीक आहे, आपण सुरुवात करतोय आज 10 एप्रिल. मित्रांनो, 10 एप्रिलच्या आपल्याला पाहतोय चालू घडामोडी. ठीक आहे, आजचा दिवस आहे 10 एप्रिल, राष्ट्रीय शेत प्राणी दिवस, राष्ट्रीय शेत प्राणी दिवस. दुसरी गोष्ट आहे राष्ट्रीय भावंड दिन आणि तिसरा आहे जागतिक होमोपॅथी दिन, नाही का? ओके ओके, बघा, राष्ट्रीय शेत प्राणी दिवस, भावंड दिन आणि होमोपॅथिक दिन लक्षात ठेवा. आज 3 दिवस आहेत, लक्षात ठेवा. आणि आपल्याला पाहायचं 1 ते 10 आहे ना, 1 ते 7 एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, 4 एप्रिल खान जागृती आंतरराष्ट्रीय दिवस, 5 एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, 6 एप्रिल राष्ट्रीय ग्रंथालय दिवस, 7 एप्रिल राष्ट्रीय जागतिक आरोग्य दिन आणि 9 एप्रिल जलसंधारण दिन आणि 10 एप्रिलचे शेतकी प्राणी, भावंड आणि होमोपॅथी. मित्रांनो लक्षात ठेवा, रोजच्या रोज मी तुम्हाला करंट अफेअर जे आहे ते करंट अफेअर आपल्या समोर रोजच्या रोज जे दिवस आहेत ते आपण रोजच्या रोज पाठ करत जाऊया, जेणेकरून आपलं रिव्हिजन होऊन जाईल. लक्षात ठेवा, आहे ना? ठीक आहे, कळतंय? चला नेक्स्ट पॉइंट. ठीक आहे, हार्डेस्ट गीझर रस कुक यांनी आफ्रिकेचा धावत प्रवास पूर्ण केला आहे ना. रस कुक यांनी 352 दिवसात 10,000 मैलांपेक्षा जास्त अंतर धावत 16 देशांमधून 19 दशलक्ष पावले उचलली. ठीक आहे, आणि धर्मादाय या प्रवासाचा उद्देश धर्मादाय संस्थांसाठी पैसा गोळा करणे हा होता. रस कुक यांचा असा दावा आहे की संपूर्ण आफ्रिकेमध्ये धावणारे पहिले व्यक्ती आहेत ते, म्हणजे संपूर्ण आफ्रिका खंडात धावणारे हे पहिले व्यक्ती आहेत असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, नाव काय त्यांचं? रस कुक. काय नाव आहे? रस कुक. लक्षात ठेवा, खूप पॉइंट मस्त आहे. हार्डेस्ट गीझर सुद्धा त्यांना म्हणतात. हे पॉइंट खूप महत्वाचं आहे. पूर्ण आफ्रिका धावणारे व्यक्तिमत्व धर्मदाय गोष्टींसाठी, संस्थेसाठी ते काम करतात, लक्षात ठेवा. ठीक आहे, चला पुढील प्रश्न, पुढील पॉइंट. गणगौर राजस्थानमधील उत्सव. गणगौर राजस्थान एक महत्वाचा सण आहे जो भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्या मिलनाचे स्मरण करतो, लक्षात ठेवा. आणि गण भगवान शिवला आणि गौरी देवी पार्वतीला दर्शवते. आणि हिंदू कॅलेंडरचा पहिला महिना चैत्र मार्च एप्रिल मध्ये हा साजरा केला जातो, म्हणजे नवीन वर्षाच्या दिवशी हा सण आपण साजरा करतो, लक्षात ठेवा. कुठं? राजस्थान राज्यामध्ये. त्याचं नाव काय आहे? गणगौर, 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 लक्षात असू दे. चला पुढे, प्रथम अणुऊर्जा शिखर परिषद 2024 आयोजित कुठे केले मित्रांनो? प्रथम लक्षात ठेवा, अणुऊर्जा शिखर परिषद, शिखर परिषदेचे सह अध्यक्ष बेल्जियमचे PM Alexander D crow आणि आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीचे महासंचालक राफेल मरियानो ग्रोसी होते, लक्षात ठेवा. आणि जीवाश्म इंधनाचा वापर कमी करणे, ऊर्जा सुरक्षा वाढवणे आणि चालना देण्याचे जागतिक आव्हान तोंड देणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. मित्र हो, प्रथम अणुऊर्जा शिखर परिषद लक्षात ठेवा बेल्जियम झाली. PM होते त्याचे सह अध्यक्ष पंतप्रधान अलेक्झांडर डी क्रो आणि अणुऊर्जा आयोगाचे एजन्सीचे महासंचालक रॅफेल मरियोनो, लक्षात ठेवा. या दोघांनी प्रथम अणुऊर्जा आयोगाची परिषद भरवली ती लक्षात ठेवा. ठीक आहे, हा पॉईंट खूप महत्वाचा आहे. प्रथम अणुऊर्जा आयोगाची परिषद कुठे झाली? ठीक आहे, चला पुढे. हा, मग आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सी मुख्यालय व्हिएन्ना ऑस्ट्रेलिया, स्थापना 29 जुलै 1957. लक्षात ठेवा, आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा आयोगाची स्थापना केव्हा झाली? 1957 रोजी झाली आणि ते मुख्यालय जे आहे व्हिएन्ना ऑस्ट्रेलिया. हे दोन्ही पॉईंट आपल्याला महत्वाचे माहिती असावे. ओके, चलो पुढील पॉईंट. ठीक आहे, हा काय मजदार वर्ल्ड फ्युचर एनर्जी समिट आणि ग्रीन हायड्रोजन समिट आयोजित करणार नाही का? कुठले कुठले? मजदार वर्ल्ड फ्युचर एनर्जी समिट आणि ग्रीन हायड्रोजन समिट आयोजित करणार मजदार Abu Dhabi future energy company. ठीक आहे, आणि मजदार वर्ल्ड फ्युचर एनर्जी समिट ऊर्जा क्षेत्रातील एक महत्वपूर्ण कार्यक्रम 16 एप्रिल रोजी करणार आहे. ग्रीन हायड्रोजन समिट हरित हायड्रोजन अर्थव्यवस्थेच्या विकासावर लक्ष केंद्रित करते, लक्षात ठेवा. ठीक आहे, बघा मजदार वर्ल्ड फ्युचर एनर्जी समिट आणि ग्रीन हायड्रोजन समिट आयोजित करणार आहे, लक्षात ठेवा. मजदार Abu Dhabi future energy company या, लक्षात ठेवा. मजदार वर्ल्ड फ्युचर एनर्जी समिट ऊर्जा क्षेत्रातील एक महत्वपूर्ण कार्यक्रम 16 एप्रिलला रोजी करणार आहे आणि ग्रीन हायड्रोजन समिट हरित हायड्रोजन अर्थव्यवस्थेच्या विकासावर लक्ष केंद्रित करते. ठीक आहे, दोन पॉईंट खूप महत्वाचे. पुढे, हा नीरज एस शर्मा यांना मेडल ऑफ ऑनर पुरस्काराने सन्मानित केलं. मेडल ऑफ ऑनरने नीरज एस शर्मा यांना HCCD इंडियाद्वारे मेडल ऑफ ऑनर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. लक्षात ठेवा, कोण? नीरज एस शर्मा यांना मेडल ऑफ the honour पुरस्कार मिळाला. HCCD इंडियाद्वारे हा त्यांना मेडल ऑफ ऑनर पुरस्कार दिला गेला आणि ते भारतातील पाऊल प्रजासत्ताकाचे मानद काउन्सिल जनरल आहेत आणि HCCD इंडियाद्वारे आयोजित वार्षिक काउन्सिलर डे 2024 नुसार त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. Medal of honour, medal of honour लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढील पॉइंट है ना, मॅक्स वेस्टरपेनने F1 जपानी ग्रँड प्री 2024 जिंकली. कोण?
मॅक्स वेस्टरपेनने, लक्षात ठेवा. ठीक आहे. रेड बुल संघाच्या मॅक्स वेस्टरपेनने 7 एप्रिल 2024 रोजी जपानच्या सुझुका सर्किट येथे आयोजित जपानी फॉर्म्युला 1 ग्रँड प्रिक्स 2024 जिंकले. कोण जिंकलं? मॅक्सने जिंकलं. काय? कोणी? मॅक्सने. आणि डच मॅक्स वेस्टरपेनने त्यांच्या सहकारी सर्जिओ पेरेझचा पराभव केला आणि ऑस्ट्रेलिया ग्रँड प्री विजेता कार्लोस सेन्झ या तिसऱ्या स्थानावर आहे. पहिल्या स्थानावर मॅक्स आहे, दुसऱ्यावर सर्जिओ आहे आणि तिसऱ्यावर कोण आहे मित्रांनो? कार्लोस, लक्षात ठेवा. 2024च्या मोसमातील 4 शर्यतीपैकी मॅक्स वेस्टरपेनचा हा तिसरा विजय आहे. मग टोटल त्यांनी 3 विजय कमवले 4 पैकी, लक्षात ठेवा मॅक्स वेस्टरपेनने. ठीक आहे, ग्रँड प्री स्पर्धेत. ओके, चला पुढील प्रश्न मित्रांनो. हा नेक्स्ट पॉईंट मित्रांनो, एअर इंडियाने जयराज शनमुगम, लक्षात ठेवा, यांची ग्लोबल एअरपोर्ट ऑपरेशन्स हेड म्हणून नियुक्ती केली. हे व्यक्ती आहेत, दिसत असेल तुम्हाला फोटोमध्ये, प्रत्येकांचा व्यक्तीचा फोटो ठेवला जेणेकरून आपल्याला एक अनालिसिस व्हावं की हे व्यक्तिशा आहेत, आपल्या डोक्यात जावं, लक्षात ठेवा. ठीक आहे. हा, मग जयराज शनमुगम हे इंडस्ट्रीतील दिग्गज असून त्यांची कारकीर्द 25 वर्षाची एअरलाइन्स, विमानतळ आणि दूरसंचार उद्योगामध्ये आहे, लक्षात ठेवा. याआधी शनमुगम हे बँगलोर इंटरनॅशनल एअरपोर्ट लिमिटेडचे मुख्य कार्यकारी अधिकारी होते आणि त्यांच्या कार्यकाळात BIAL चे नवीन टर्मिनस 2 कार्यान्वित झाले. आणि खासियत काय, त्यांनी यापूर्वी सिंगापूर एअरलाइन्स, कतार एअरलाइन्स आणि जेट एअरवेजचे काम पाहिले. आता त्यांची निवड एअर इंडियाने जयराज शनमुगम यांची निवड ग्लोबल एअरपोर्ट ऑपरेशनचे हेड म्हणून नियुक्ती केली आहे. ठीक आहे, हा पॉईंट महत्वाचा आहे, हेड म्हणून त्यांची नियुक्ती केली हे आपल्याला माहित असावं मित्रांनो. ओके, चल पुढील प्रश्न मित्रांनो. हा, भारतीय अमेरिकन गोल्फर अक्षय भाटियाने व्हॅलेरो टेक्सास ओपन जिंकले. हे व्यक्तीच्या लक्षात ठेवायची गोष्ट आहे. गोल्फ जिंकले त्यांनी, कुठलं? अक्षय भाटियाने वेलोरो टेक्सास ओपन जिंकले. अक्षय भाटियाने डेनी मॅककार्थी विरुद्ध नाट्यमय आकस्मिक मृत्यू प्ले ऑफ मध्ये वेलोरो टेक्सास ओपन जिंकले. त्यांचा दुसरा PGA tour विजय आणि मास्टर बर्थ मिळवला, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि भाटियांचा वयाच्या 22 वर्षी 54व्या सुरुवातीला PGA टूरचा हा दुसरा विजय होता आणि पहिली त्यांनी 23 ची बारकुडा चॅम्पियनशिप जिंकली आणि त्यांनी दुसरा जो जिंकला तो कोणता? PGA tour जिंकली, लक्षात ठेवा. ठीक आहे, त्यांनी दोन जिंकले. 2006 मध्ये एरिक अलेक्स नंतर वेलोरो टेक्सास हे ओपन जिंकणारा तो पहिला डावखुरा ठरला. म्हणजे पहिला डावखुरा कोण आहे मित्रांनो? वेलोरो आहे, है ना.
आणि सॉरी हा एरिक आहे लक्षात ठेवा. आणि वेलोरा टेक्सास हा सेकंड पर्सन आहे लक्षात ठेवा, किंवा आपण त्याला म्हणतो 6 मध्ये एरिक एक्सेलेट नंतर वेलोरा टेक्सास ओपन जिंकणार तो पहिला डावखोरा ठरला. म्हणजे 6 मध्ये लक्षात ठेवा एरिक पण जिंकले होते आणि आता डावखोरा जिंकणार कोण? वेलोरो लक्षात ठेवा, तो पहिला व्यक्ती आहे जो डावखोरा आहे लक्षात ठेवा. ठीक आहे, हे 2-3 पॉईंट थोडेसे महत्वाचे आहेत आपल्याला. ठीक आहे, बघा भारतीय अमेरिकन गोल्फर अक्षय भाटियाने ओलोरा टेक्सास ओपन जिंकलं. ठीक आहे, गोल्फ गेम आहे लक्षात ठेवा. ठीक आहे, हे व्यक्ती आहेत अक्षय भाटिया यांनी जिंकलेलं आहे. ठीक आहे, चलो पुढे. हा, सुमित नांगल मास्टर्स 1000 सामना जिंकणारा पहिला भारतीय एकेरी खेळाडू. अरे वा, सुमित नांगल मास्टर्स 1000 सामने जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू दिसतोय तुम्हाला सुमित नांगल. ठीक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, मग आता काय सांगतोय, सुमित नांगलने मॉन्टो कार्लो येथे ATP masters स्पर्धेत जागतिक क्रमावरील 38व्या क्रमांकावर असलेल्या मॅटिओ आर्नाल्डचा पराभव करून पहिला विजय नोंदवला लक्षात ठेवा. आणि क्लेवर मास्टर्स 1000 सामना जिंकणारा नागल हा पहिला भारतीय एकेरी खेळाडू ठरला आहे. सुमित नांगल हा 42 वर्षात मॉन्टे कार्लो मास्टर एकेरीच्या मुख्य ड्रॉ साठी पात्र ठरणारा पहिला भारतीय ठरला मास्टर्स मध्ये लक्षात ठेवा. 42 वर्षात मॉन्टे कार्लो मास्टर्स एकेरीच्या मुख्य ड्रॉ साठी पात्र ठरणारा पहिला भारतीय सुद्धा आहे. ठीक आहे, हा थोडासा पॉईंट खूप महत्वाचा आहे सुमित नांगल बद्दल लक्षात ठेवा. ठीक आहे, बघा सुमित नांगल मास्टर स्पर्धेत त्यांनी जिंकले लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, पहिला भारतीय ठरलाय लक्षात ठेवा, 1000 सामने जिंकणारा आणि निवड होणार सुद्धा पहिला भारतीय व्यक्ती आहे. ठीक आहे, चलो पुढे. हा, झिम्बाब्वेने नवीन सोने समर्थित चलन लॉन्च केले. सोने समर्थित काय सांगताय, झिम्बाब्वेने झिग नावाचे नवीन सोने समर्थित चलन सादर केले आहे. हे नाव झिम्बाब्वे गोल्ड असे आहे. झिम्बाब्वे गोल्ड गंभीरपणे अवमूल्यन झालेले झिम्बाब्वे डॉलर बदलण्याचे उद्दिष्ट आहे. मार्च मध्ये वार्षिक चलनवाढीचा दर 55% पर्यंत पोहोचल्याने झिम्बाब्वेची अर्थव्यवस्था तणावाखाली आहे. तो 7 महिन्याच्या उच्चांकावर आहे. आणि झिम्बाब्वेने सेंट्रल बँकेचे गव्हर्नर जॉन मुशियावानुहू हे आहेत लक्षात ठेवा. आणि काय सुरू केलं, सोने समर्थित चलन लॉन्च केलं झिम्बाब्वेने. पेपरला प्रश्न येईल, सोने काय सोने समर्थित चलन सुरू करणारा कोणता देश आहे, तर उत्तर काय असणार आहे झिम्बाब्वे लक्षात ठेवा. ठीक आहे, हा पॉईंट एक महत्वाचा आहे. पुढे ठीक आहे, भारतीय लष्कराकडे Igla S man portable air defence सिस्टीमची पहिली तुकडी नाही का. बघा काय म्हणतोय, Igla S man portable air डिफेन्सची सिस्टीमची पहिली तुकडी भारताने रशियाकडून 24 इग्ला एस मॅन पॅड्स आणि 100 क्षेपणास्त्रे मिळवली आहेत. रशियाकडून घेतले आपण लक्षात ठेवा, हा पॉईंट खूप महत्वाचा आहे. हा, खरं उद्देश लष्करीचा अत्यंत कमी श्रेणीतील हवाई संरक्षण आणि क्षमता वाढवणे, विशेषतः उत्तरेकडील सीमेवरील उंच डोंगराळ प्रदेशात. आणि हा नोव्हेंबर 2022 मध्ये करार झाला. 120 प्रक्षेपक आणि 400 क्षेपणास्त्रासाठी करार केला होता. मिळाले किती? 24 इग्ला एस मिळाले, 100 क्षेपणास्त्र मिळाले. हा पॉईंट 2 महत्वाचा आहे, रशियाकडून आपल्याला मिळालेला आहे. चला पुढील प्रश्न. ठीक आहे मित्रांनो, कालचा प्रश्न असा होता की अर्जुन पुरस्कार विजेती भारतीय निवडणूक आयोगाचे राष्ट्रीय दिव्यांग आदर्श व्यक्ती म्हणून कोणाला घोषित केलं होतं? तर शीतल देवी यांना घोषित केलं होतं. शीतल देवी यांची नियुक्ती केली होती. शीतल देवी बद्दल लक्षात ठेवा. ठीक आहे, चला मग आजचा प्रश्न काय मित्रांनो? नुकतेच राजस्थान उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण बनले आहेत? नाही का, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण बनले आहेत? ऑप्शन आहे न्यायमूर्ती एम एम श्रीवास्तव, न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय, न्यायमूर्ती रमेश धनुका आणि यापैकी नाही. कोणतं असेल तुम्ही उत्तर नक्की सांगावं आणि मला नक्की कमेंटमध्ये पाठवावं, जेणेकरून मित्रांनो कोणताही पेपरला प्रश्न आला तर आपण उत्तर सांगू शकता आणि उत्तर सांगितलं की आपलाही डोक्यात बसतो तो प्रश्नाचं उत्तर. ओके, आजचे सर्व घडामोडी महत्वाचे आपण पाहिले होते मित्रांनो. सगळे महत्वाचे घडामोडी आपल्या समोर आहेत, लक्षात ठेवा. आणि सर्व काही पार्ट्स आपण समोर समोर करतो कव्हर, आणि जेवढे होतात तेवढे सगळे पार्ट्स आपण कव्हर अप करतो. आणि दर आठवड्याला आपण याच्यावरती टेस्ट घेणार आहे मित्रांनो. प्रश्न तुम्हाला पॉईंट पाठवलेत, लक्षात ठेवा. आज नुसतं पॉईंट करू आणि दर आठवड्यात एकदा सर्व आठवड्याचे लाईव्ह लेक्चर घेऊ, जेणेकरून तुम्ही उत्तर देसाल आणि तुमचाही कॉन्फिडन्स करंट अफेअरला वाढेल. ठीक आहे, आज इथेच थांबू मित्रांनो, उद्या नक्की भेटू. धन्यवाद मित्रांनो, thank you.